नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा आणि नंदुरबार शहरात शिवसेनेची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. पक्षाची आगामी दिशा, धोरणं आणि संघटनात्मक बांधणी यावर सखोल चर्चा झाली. या बैठकीला शिवसेना सचिव आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी, शिवसेना महिला आघाडीच्या नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख सौ कविताताई गावंड चौधरी, विभागीय समन्वयक सौ सरिताताई माळी कोल्हे, नंदुरबारचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि नंदुरबार शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामचंद्रकांत रघुवंशी हे मान्यवर उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यातील संघटनात्मक विस्तार, स्थानिक पातळीवरील अडचणी आणि महिला कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागावर भर देण्यात आला. महिलांच्या प्रतिनिधित्वाला अधिक बळ देण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सौ कविताताई गावंड चौधरी म्हणाल्या, शिवसेना महिला आघाडी ही केवळ एक शाखा नाही, तर समाज परिवर्तनाचा आधार आहे. गाव पातळीवर महिलांच्या नेतृत्वाला घडवणं हे आपलं ध्येय आहे. भाऊसाहेब चौधरी यांनी देखील पदाधिकाऱ्यांना संघटन बळकट करण्याचं आवाहन करत सांगितलं की शिवसेना कार्यकर्त्यांच्या निष्ठेमुळेच आज पक्ष मजबूत उभा आहे. ही निष्ठा गावागावात पोहोचवणं हीच खरी ताकद आहे. एकंदरीत ही बैठक केवळ चर्चा नव्हती, तर एक सशक्त दिशादर्शक पाऊल होतं.